यवतमाळमध्ये सर्व शाखीय धनगर समाज संघटनेची नवी कार्यकारिणी जाहीर. यवतमाळ येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आझाद मैदान जवळील स्मारकात सर्व शाखीय धनगर समाज संघटनेची नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. स्थानिक अमोल इंडस्ट्रीज येथे सन्माननीय पांडुरंग दादा खांदवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत सदर समिती गठीत झाली व रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ येथील अहिल्या मातेच्या दरबारात अहिल्या मातेचे पूजन, आरती व मानवंदना देऊन नवनिर्वाचित संघटनेची घोषणा करण्यात आली. धनगर समाजातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कृष्णराव कांबळे गुरुजी यांच्या पुढाकाराने व समाजातील प्रतिष्ठित नवीन पिढीतील युवा वर्गाला सामाजिक ऋणातून उतराई होण्याकरिता सतरा सदस्यीय नवनियुक्त युवा कार्यकारिणी गठीत करून अहिल्या मातेच्या दरबारात अधिकृत घोषणा करण्यात आली. N T B news seven करिता अक्रम दिवाण.